Friends, welcome to the new vlog. तर आजचा व्लॉग जो आहे तो रेसिपीचा आहे आणि त्यासाठी मी बनवणार आहे इथे वजडी सुक्का. तुम्ही वजडी सुक्का बोलू शकता किंवा काय काय वजडी फ्राय नाही बोलू शकत, कारण की थोडंसं सलवरीत आपण करणार आहोत. तर ते आज मी कसं बनवणार आहे त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि त्याच्यासाठी काय काय तयारी करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. इथे मी वजडी जे आहे ते वाफून घेतलेले आहे हळद आणि मीठ टाकून. तर आपल्याला आता त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट मी ते घेतली आहे. इथे आपलं तेल जे आहे ते तापलेले आहे, ते आपण आता डायरेक्ट कांदा टोमॅटो ॲड करूया. तर आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालूया, जास्त नाही, थोडीच टाकूया. ती पण याच्यासोबत एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर वरून टाकूया थोडीशी हळद. आपण वाफवताना पण टाकलेली होती, पण आता थोडंसं आपल्याला हळद टाकावी लागेल अजून शिजण्यासाठी. जास्त याला फ्राय नाही करायचं, कारण की फक्त आपण शिट्ट्या देण्यापुरतं हे वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. तर आता मी ह्याच्यामध्ये जी वाफवलेली वजडी आहे ती ॲड करते. व्यवस्थित चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे याला पण. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जी वजडी आहे ती तेलामध्ये, कांद्यामध्ये आणि हळदीमध्ये व्यवस्थित जी आहे एकजीव झालेली आहे. इथे गरम पाणी करायला ठेवलं मी. तर गरम पाण्यामध्ये आपल्याला ती जी आहे सहा ते सात शिट्ट्यामध्ये वाफवून घ्यायची आहे. आपलं पाणी गरम झालेलं आहे, तर आता गरम पाणी टाकूया आपण वजडीमध्ये. आता याला आपण सहा ते सहा शिट्ट्यामध्ये व्यवस्थित जे आहे शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करायला घेऊया. एक कांदा मोठा, दीड टोमॅटो आणि सुकं खोबरं. तर आता मसाल्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तेल इथे गरम झालेलं आहे. कांदा, खोबरं हे जे आहे लाल होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित एकत्र भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता इथे कांदा आणि खोबरं व्यवस्थित लाल झाले आणि टमाटर पण व्यवस्थित मर्ज झालेला आहे. गॅस आपण बंद करूया आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे हे मिश्रण. त्याच्यानंतर आपण याचा वाटप करणार आहोत. वाटपमध्ये ह्याच्यासोबत आपण वरून फक्त कोथिंबीर ॲड करणार आहोत. मसाला रेडी झालेला आहे आणि आपली इथे वजडीसुद्धा मस्त शिजून रेडी आहे. पाणी हे असंच ठेवायचं आहे, काढायचं नाही आहे. तर चला अजिबात न थांबता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता आपला मसाला इथे चांगला एकजीव झालेला आहे आणि त्याला चांगला बुडबुडे पण येत आहे. वरून तेलसुद्धा थोडं थोडं सुटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये जी आपण शिजवलेली वजडी आहे ते टाकून घेऊया आणि व्यवस्थित एकत्र करूया. मी फक्त वजडी वजडी काढून घेतले, त्यातलं जे पाणी आहे ते मी वेगळंच काढले. आता जे पाणी आहे कुकरमध्ये मी तसंच ठेवलेलं, ते आता आपण ह्याच्यात टाकूया. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला रस्सा उतरलेला आहे, वजडीमध्ये तेल पण वरती आलेलं आहे आणि वजडी पण बऱ्यापैकी व्यवस्थित इथे शिजलेली आहे आणि झालेली सुद्धा आहे. आपण गॅस बंद करूया. कोथिंबीरने मस्त ह्याला थोडंसं सजूया. झणझणीत वजडी सुक्का बनून रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.